नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आपण सुंदर छान घोषवाक्य पाहूया. प्रौढप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर योगीराज. प्रौढप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. झेंडा स्वराज्याचा, झेंडा शिवराज्याचा, झेंडा स्वराज्याचा, झेंडा शिवराज्याचा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय शिवराय, जय शिवराय. सह्याद्रीच्या कडेकपारीतून केवळ एकच आवाज गुंजतो. सह्याद्रीच्या कडेकपारीतून केवळ एकच आवाज गुंजतो, तो म्हणजे छत्रपती छत्रपती. ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर तो गणपती. ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर तो गणपती. नतमस्तक तया चरणी, ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा छत्रपती छत्रपती. शौर्यवान योद्धा शूरवीर असा एक राजा जन्मला. शौर्यवान योद्धा शूरवीर असा एकच राजा जन्मला, तो अमुचा शिवबा, तो अमुचा शिवबा. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अतुलनीय अलौकिक अद्वितीय राजा म्हणजे आमचा राजा शिवछत्रपती. अतुलनीय अलौकिक अद्वितीय राजा म्हणजे आमचा राजा शिवछत्रपती. जय भवानी, जय शिवाजी. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सुंदर छान घोषवाक्य. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.